नमस्कार मंडळी, अवघ्या काही दिवसांत आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. गणेश चतुर्थी म्हणजे आनंद, उत्साह, श्रद्धा आणि भक्तीचा सोहळा. परंतु बाप्पाच्या स्वागतासाठी घर सजवताना आणि गणपतीची मूर्ती बसवताना काही विशेष वास्तुनियम पाळले पाहिजेत. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी घर सजवताना आणि मूर्तीची स्थापना करण्याचे काही नियम आहे. हे नियम पाळल्याने खूप पुण्य मिळते, तसेच घरात सुख समृद्धी नांदते. पाहुयात कोणत्या आहे या वास्तू टिप्स. प्रथम आपण बघू मुख्य प्रवेशद्वार कसे सजवावे. मुख्य दरवाजा हा फक्त येण्या जाण्याचा मार्ग नसून ऊर्जा प्रवाहाचे केंद्र आहे. गणपती बाप्पा आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच घरात येतात. त्यामुळे गणेश चतुर्थीला घराचे मुख्य प्रवेशद्वार खूप महत्वाचे असते. शास्त्र सांगते, गृहे लक्ष्मीः स्थिरा नित्यम भवेत शुभलक्षणा. म्हणजे घराचा दरवाजा शुभ चिन्हांनी सजवला तर लक्ष्मी माता कायम वास्तव्य करते. म्हणून या दिवशी दारावर आंब्याच्या पानांचे तोरण बांधा. हे आरोग्य, समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक आहे. झेंडूच्या फुलांची सजावट करा. झेंडूची फुलं नकारात्मक ऊर्जा दूर करतात. दारावर स्वस्तिक चिन्ह काढा. स्वस्तिक म्हणजे मंगल, सौख्य आणि संरक्षण. दरवाजासमोर रंगी बेरंगी रांगोळी काढा. रांगोळी ही सकारात्मक कंपनांना घरात ओढते. आता आपण बघू गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्याचे नियम काय आहे. गणेशोत्सवात मूर्ती ठेवण्याची जागा ही अत्यंत पवित्र मानली जाते. म्हणून गणपतीची मूर्ती ठेवताना लाकडी चौरंगाचा वापर करणे सर्वात शुभ मानले जाते. गणपतीची मूर्ती दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवू नये. त्याऐवजी चौरंग नेहमी ईशान्य, उत्तर पूर्व दिशेला ठेवावा. ही दिशा वास्तुशास्त्रानुसार देवस्थानाची दिशा मानली जाते. जर ते शक्य नसेल तर उत्तर दिशा स्वीकारावी. चौरंगावर लाल किंवा पिवळा कपडा अंथरावा. लाल रंग शक्ती, मंगलकार्य व ऊर्जा दर्शवतो, तर पिवळा रंग श्री समृद्धी, ज्ञान व शांतीचे प्रतीक मानला जातो. चौरंगाच्या मागे केळीची पाने, माळा, तोरण लावावे. यामुळे वातावरणात ताजेपणा व प्रसन्नता वाढते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. मूर्ती ठेवण्यासाठी लाल किंवा पिवळ्या कपड्यावर कुंकू, हळदीचे स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढावे. त्यावर मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. अशा प्रकारे गणपतीचा चौरंग सजवणे खूप चांगले आणि फलदायी असते. आता आपण बघू बाप्पाची मूर्ती कशी निवडावी. मूर्ती घेताना विशेष काळजी घ्या. शेंदरी, लाल किंवा पांढऱ्या रंगाची मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. गणपतीची सोंड डावीकडे वळलेली वामसोंडी गणपती असावी. ही सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. आता आपण बघू वास्तुशास्त्रानुसार घर सजवताना रंगांची निवड कशी करावी. घर सजवताना रंगांची निवड ही केवळ सौंदर्यासाठी नसते, तर ती आपल्या जीवनावर, मनस्थितीवर आणि घरातील ऊर्जेवर मोठा परिणाम करते. पिवळा रंग आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. लाल रंग ऊर्जा, साहस आणि शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे लग्न, मंगलकार्य आणि शुभ प्रसंगी याचा वापर उत्तम मानला जातो. हिरवा रंग आरोग्य, शांतता आणि संतुलन देतो. मात्र काळा व गडद निळा रंग वास्तुशास्त्रात अपशकुनी मानले गेले आहे. हे रंग नकारात्मकता, वाद आणि अस्वस्थता निर्माण करू शकतात. शास्त्रातील संदर्भ श्लोक देखील हेच सांगतो. शुभ्र वस्त्र शुभभूषण शुभ्रभूषणधारिणम शुभ्रवर्ण महादेव वंदेह शुभलक्षणम. म्हणजेच शुभ रंग, शुभ अलंकार आणि शुभ्रतेने सजलेला देव नेहमीच आपल्या भक्तांचे कल्याण करतो. त्यामुळे घर सजवताना योग्य रंगांची निवड केल्यास वास्तुशास्त्रानुसार शांती, सुख आणि समृद्धी घरात टिकून राहते. आता थोडक्यात बाप्पाची पूजा बघू. आपल्या लाडक्या बाप्पाची पूजा करताना देखील दररोज गणरायाला दुर्वा, झेंडूची फुलं आणि मोदक अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे गणपती बाप्पाच्या आवडीचं मानलं जातं आणि घरात सुख समृद्धी वाढते. पूजेदरम्यान दिवा लावताना शक्यतो तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा शुद्धता, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ओम ग गणपत्ये नमः या मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी आहे. हा मंत्र जपल्याने अडथळे दूर होतात, बुद्धी, ज्ञान आणि यश प्राप्त होतं. शास्त्रातील फार सुंदर श्लोक आहे. सिद्धिविनायक नित्यम पूजेन भक्तिसयुतः सर्व विघ्न विनिर्मुक्तः सर्व सिद्धिखल लभेत. याचा अर्थ होतो, जो भक्त रोज श्रद्धा आणि भक्तिभावाने श्री गणपतीची पूजा करतो त्याच्या जीवनातील सगळे अडथळे, संकट, विघ्न दूर होतात. अशा भक्ताला सर्व सिद्धी, यश आणि मंगल फळांची प्राप्ती होते. तर मंडळी, गणपती बाप्पाचे आगमन म्हणजे केवळ सण नाही, तर आनंद, श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. आपण बाप्पासाठी केलेली सजावट ही फक्त घर सुंदर करण्यासाठी नसते, तर आपल्या हृदयातील भक्तीचा, आपल्या भावनेचा आरसा असतो. गणपती बाप्पा येतात तेव्हा घरात केवळ दिवे, रंग आणि फुलं उजळत नाहीत, तर आपलं मनही उजळतं, आपलं जीवनही नव्या आशेने भरून जातं. म्हणून यावेळी सजावट करताना वास्तुशास्त्राचे नियम लक्षात ठेवा, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मनापासून, प्रेमाने आणि भक्तीने बाप्पाचं स्वागत करा. कारण शेवटी बाप्पाला फक्त एकच गोष्ट हवी असते, आपल्या भक्तांच्या हृदयातली शुद्ध श्रद्धा आणि निरपेक्ष प्रेम. गणेश चतुर्थीला केलेली गणेश पूजा ही फक्त एका दिवसापुरती मर्यादित नसते. ती भक्ताला आयुष्यभरासाठी यश, ज्ञान, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देणारी असते.
गणपती म्हणजे विघ्नहर्ता, जो आपल्या भक्तांचा प्रत्येक अडथळा दूर करतो आणि प्रत्येक शुभकार्यात मंगल घडवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.